आज महात्मा फुले नगर या भागातील या रस्त्याचे आणि नालीचं काम चालू आहे. तर या सदरी रस्त्याचं काम कसं चालू आहे, चांगल्या प्रकारे होतं की कसं होतंय?
नमस्कार, मी एल एस जाधव, फुलेनगर भागातील रहिवासी आहे. तर हे रस्त्याचं काम इतकं निस निकृष्ट दर्जाचं व्हायलेलं आहे. त्याच्यामधून आता हे नाली बघा, नाली झालेली आहे. ही नाली कमीत कमी एक फुटभर आता भरलेली आहे नाली, गाळ आली पाण्याने, याला ना काही उतार आहे ना काही. त्याच्यावर आमच्या फुलेनगर भागातील माजी नगरसेवक समजा असतील, त्यांनी एक समाजासाठी पाच सहा दिवस उपोषण धरून त्यावेळेस उपोषण रस्ता इकडला होणार नाही म्हणून उपोषण केलं आणि आता काम चालू होतंय, चालत झालंय समजा. इतकं निकृष्ट दर्जाचं काम आहे, पण त्यांचं लक्ष नाही त्याच्यावरती, त्या नालीवरती लक्ष नाही. आणि स्वयंघोषित दलित नेते कालचे समजा, त्यांचं सुद्धा याच्यावरती लक्ष नाही. मग यांनी लक्ष जर नाही दिलं तरी काम असंच होत राहील आणि कामाची क्वालिटी तर नाहीच आहे काहीच.
या संबंधित कामाच्या क्वालिटी संदर्भाने तुम्ही सदरील ते यंत्रणा जे गुत्तेदार असतील त्यांच्याशी काही तुम्ही संपर्क केला का?
त्यांच्याशी संपर्क आम्ही आज सकाळपासून कमीत कमी आठ नऊ वेळा कॉल केला इंजिनियर कांबळे साहेबांना. तर हे बघा, आता माल टाकून चोवीस तास झाले असतील, सव्वीस तास बी झाले असतील, हे आणखीन ओलंच आहे, सिमेंट वाळत का नाही, हे सगळं ओलंच आहे, चिखल आहे फक्त हे. त्याच्यामध्ये सिमेंटचा तर काही हेच नाही,
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की हे माती मिश्रित काम व्हाल,
मातीच आहे, मिश्रित नाही, मातीच आहे,
हां, याच्यामध्ये सिमेंटचं प्रमाण काही नाही का?
सिमेंटचं प्रमाणच नाही काही.
मग गुत्तेदार आपलं स- गुत्तेदार आणि बांधकाम विभागाचे कांबळे साहेब आले तर त्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं?
आम्ही कांबळे साहेबाला असं म्हणलं की बाबा आमचं पहिले हे नालीचं व्यवस्थित करून द्या आणि तुम्ही फलक लावून काम करा. तर कांबळे साहेब असे सरळ म्हणले की ह्या कामाला फलक लावता येत नाही आणि फलक लावायची गरज नाही म्हणले असं.
हं. तर त्यांनी तुम्हाला जे आश्वासन दिले त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का?
नाही, समाधान नाही. त्यांनी पहिले काम करून द्यावं आम्हाला, आश्वासन तर काय, आम्ही ते कमीत कमी आत मी तीन महिन्यापासून, आता हे माझ्याच घरापासून नाली आहे, तीन महिन्यापासून आम्ही त्यांच्या मागं आहे की याच्यामध्ये काहीतरी टाकून भरून व्यवस्थित उतार करून द्या, पण ते त्याच्यावर दखल घ्यायलाच तयार नाही.
हं. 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 ह्या रस्त्याला पाणी वगैरे रोजच्या रोज मारतात का गुत्तेदार?
आता सहा दिवस झालं बेड टाकून, सहा दिवसात आज एक वेळा पाणी मारून गेलं टँकर.
फक्त सहाव्या दिवशी काम केल्यापासून तब्बल सहा.
सहाव्या दिवशी सहाव्या दिवशी पाणी मारून गेलं. तुम्ही इथं गल्लीमधील कोणाची प्रतिक्रिया घ्या, सहाव्या दिवशी आज पाण्याचं टँकर आलं होतं, ते पण आम्ही कांबळे साहेबाला सकाळपासून फोन लावलं, बाबा पाणी सुद्धा नाही त्याच्यावर, म्हणून आज पाणी मारून घेतलं त्यांनी.
जर सदरील गुत्तेदारांनी यंत्रणेने काम जर नाही चांगलं केलं पुढील काळामध्ये तर आपण काय ग्राम येथील नागरिक म्हणून काय आंदोलन करणार आहात का?
आंदोलन करणार की काम थांबवणार, एस्टिमेट दाखवा आम्हाला, काम करून द्या आणि व्यवस्थित काम करून द्या आम्हाला, त्या हिशोबाने आम्ही हे बोलणार त्यांना.
येणाऱ्या काळात काम जर चांगलं नाही जर झालं तर तुम्ही आंदोलन करणार आहात?
आंदोलन करणार, काम बंद करणार. पहिले नालीचं व्यवस्थित करून द्या, मीच नाही तर या गल्लीचे सगळेच असे त्रस्त झालेले आहेत नागरिक.
या भागातील सगळे नागरिक हे त्रस्त झालेले आहेत.
हा, त्रस्त आहेत.
हे नाली आहे, या नालीमध्ये जर असं जर पाणी साठलेलं जर असेल तर पाणी कसं निघून जायचं? पावसाचं पाणी साधं एका बोरचं झिरपून येणारं पाणी ह्या नालीमधून पुढे वाहून जाऊ शकत नाही. आणि असंच हे या नालीवरती ब्रेकर टाकलेला आहे. साधे या बोरचं लिकेज या ठिकाणाहून लिकेज होणारं पाणी निघू शकत नाही, तर पुढे कसं पाणी जाईल? आज पुढे रस्त्याचं व नालीचं काम पूर्ण होण्याच्या अगोदरच असे जर तडे जर असतील तर सदर काम कसं टिकल?
सिमेंट आहे का काय आहे? सिमेंट असल्यावर असं उकरतंय,
का चिखल आहे काय?
चिखलच आहे नुसतं मोठं काय. कशावर निघाले मावशी?
कशावर हे
मातीच आहे नुसतं. ती मातीच आहे तर काय निघाले? बेड टाकल्यापासून ह्याच्यावर पाणी जर मारायचं
सगळं चिखलासारखं आहे म्हणा ना, चिखलासारखंच आहे, मातीसारखं
चिखलच आहे सगळं. काय ह्याच्यात काय सिमेंट आहे?
सगळं पातळ आहे का?
सिमेंट असल्यावर आता चोवीस घंटे होऊन गेले ह्याला टाकून, तरी बी पायाने उकरत आहे म्हणल्यावर त्याची काय क्वालिटी आहे? चोवीस घंटे झालं टाकून, चोवीस घंट्यात सिमेंट सट होत नाही का?
कशामधून पाणी जाऊ शकत नाहीत म्हणून
नाल्यामधून पाणी जात नाही,
नेमकं काय झालं त्या नाल्याला?
पूर्ण दगडच स्वच्छ केलेलंच नाही कुठली नाली.
दाखवा नाली टाकली, नाली भरलेली आहे आता.
कुठं लिहायचं बरं? हे रस्त्याचं काम कसं चांगलं होतंय की कसं होतंय?
चांगलं नाही होत.
हां, गुत्तेदार पाणी बिनी मारतंय का ह्याला?
पाणी जसं नालीचं झालं खोदकाम तसंच एकदा बी पाणी नाही, रस्त्यावर बी नाही, नालीवर बी नाही,
रस्त्यावर बी नाही, नालीवर बी नाही. हां,
नाली
ही बघू शकता नाली किती सरळ आहे आणि कशी कशी घेतलेली आहे. नागमोडी वळण ही नाली कुठंच सरळ नाही एका साईडने.
कुठंच नाही नाली.
तर हे दुसरी साईट आपण नालीची ह्या भागातली बघू शकतो ती कशी आहे ती.
पाण्याला बारक्या आहे म्हणलं ते कुठं उचवस आहे का, कुठं दगड आहे, तर काय पाणी जाणार आहे काय तो?
या भागातील नागरिकाचं म्हणणं आहे की सगळे
ह्याच्यात पाणी जाऊ शकत नाही. हो काय नवीन आली आहे, नवी.
नवीन नाली असून बी बाबा पाणी जात नाही म्हणतात का?
नाही जात.
हम्म.
उतारच नाही तर काय पाणी जाणार आहे?
एकदम नवी आहे.
तुम्ही त्या गुत्तेदाराला म्हणलात का पाणी जायना हे नीट करा काही म्हणून?
कुठं जर आलाच नाही तर नाही येत.
गुत्तेदार बी येत नाही काय? हे तर बांधकाम विभागाचे कोणी अधिकारी कर्मचारी का?
नाही नाही, फक्त एक मुकदम येतोय बघा एक. हो
हा, त्या मुकदमाला काय बोलला होतात का?
हो ते म्हणतोय अं, करूच म्हणतोय की झालं,
हम्म, काय? हम्म.
करूच म्हणतोय. आणि नालीवरची सापडे आम्ही स्वतः टाकलेले आहेत.
हा, तुम हा
हे हे- हे झालंय ना, हे आम्ही गज स्वतः आणलेले.
स्वतः आणले ते, त्या गुत्तेदाराने काहीच केलं?
नाही नाही, फक्त सिमेंट टाकले वरचं.